मी गेले होते कार्यक्रमाला, दाजींच्या मावस बहिणीच्या बंगल्याची पूजा होती आणि जागरण गोंधळ. तिकडून आले, चेंज वगैरे केले आणि चिवताईला खूप ताप आलाय. तर तिला नेलं होतं दवाखान्यामध्ये, दाजींना दोघांना औषध वगैरे पाजले, पण थोडंसं म्हटलं खोबरे तेल लावा, त्याने ताप निवतो असं म्हणतात, कमी होतो ताप. म्हणून आता खोबरे तेल लावून घेते अंगाला तिच्या, जरासं चोळते. लय डोक्याला ताप आहे बाई, एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं की एकाचं. माय बाबा कमी होतो की ग ताप मग तेल बिल. सकाळ नाही आतला अंगातला ताप कमी होतो खोबरे तेलाने, माहिती का? तर आत्ताच चिवताईला तेल वगैरे लावलं, जरा खोबऱ्याचं तेल लावल्यावरती ताप निवतो असं म्हणतात. म्हणजे आमच्या आजी पण म्हणते आणि आम्हाला पण आमच्या लहानपणी असं खोबऱ्याचं तेल वगैरे लावायच्या अंगाला, मग ताप कमी व्हायचा. एक एक उद्योग झाला, एकाच झालं की एकाचं चिवताईला नेलं होतं दवाखान्यामध्ये. आणि पोरं काय ऐकत नाही आणि कार्यक्रमाला नाही गेलं तर पै पाहुण्यांना रागसुद्धा येतो. मी तर कॅन्सलच केलं होतं, दाजींना म्हटलं होतं तुम्ही एकटे जा, दाजी म्हणले नको, परत तुझ्याबद्दल त्यांचा चुकीचा समज होईल म्हणून गेले. तर त्यांना चिवतायला म्हणलं होतं नको येऊ, पण लेकरांना वाटतं मम्मी पप्पा कुठं चालले की आपण पण जावं. मग बाहेरच्या वातावरणाने ताप येतोच, थोडं आजारी असलं की अजून बाहेरच्या हवेत गेलं की ताप जास्त वाढतो. तर चला जाऊ दे, मी आले आता, तिला तेल वगैरे लावले तर होईल कमी ताप. औषधं वगैरे पण पाजले तिला, औषध आत्ताच पाजलं, गोळ्या पण चारल्यात, दवाखान्यात नेलं होतं. तर तुम्ही पण काळजी नका करू, पण माझ्या मागं ते कुटाणाच लागलाय. तर चला सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या तुम्ही सगळ्या आरोग्याची. आता हवामान खूप खराब आहे. आणि गुड नाईट. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार, दिवसभर मला व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही. बरीचशी कामं होती माझी बाहेरची, ती पण झाली, त्याच्यामुळं वेळ मिळाला नाही. आणि एका ताईंची कमेंट आहे, माझ्या अर्चना ताईंची कमेंट आहे की पूनमताई माझी पण तब्येत खराब झालेली आहे, ताप, खोकला, सर्दी असं बरेच ताईंना त्रास होतोय. तर ताई माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, तब्येतीची काळजी घ्या. सध्याचं वातावरण खूप खराब आहे, गरम पाणी वगैरे पेत जा सकाळचं. आमचं घर तर पूर्ण सगळं आजारी पडलेलं आहे. ओम चिवताई, तुमचे दाजी, फक्त मीच फिट आहे घरामध्ये, तर मला काय झालं नाही. आणि माझ्या स्वामींना पण हीच माझी प्रार्थना आहे की मला काय नाही व्हायला पाहिजे, नाही तर मी आजारी पडले तर आमचं पूर्ण घर आजारी पडेल. आणि आज म्हणजे क्लासला गेल्याच्या नंतर, म्हणजे क्लासला गेल्यापासून मला पहिला कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे शिवायला, तो त्या ब्लाऊजची मला कटिंग पण करायची आहे
आणि एक फ्रॉक.
आणि एक फ्रॉक शिवायची आहे या साडीची. बघा पहिलं गिराईक आहे आपलं, तर याची मला फ्रॉक शिवायची. आणि म्हटलं चिवताईचे आज केस धुतले नव्हते, रविवार आहे, पण वेळ नाही मिळाला. तिला म्हटलं तूच शंभू कर, उद्या मी तुझे केस धुईन, उद्या सोमवार आहे.
शंभू म्हणजे आंघोळ.
आंघोळच की बाळा. आणि मग तिला म्हटलं आंघोळ कर, तिने आंघोळ केली. शनिवारी रात्री जशी केसांची मालिश वगैरे करत असते, तेल लावून जरासं केसांना पण असं तेल आणि मालिश केली म्हणजे तेल केस वाढायला पण मदत होते. तर रात्री काही केलीच नाही, त्यामुळे म्हटलं आता करावं, सकाळ केस धुता येत आणि रात्रभर छान झाले.
माझे एवढे झाले.
अशी शनिवारची असते बघा मालिश करायची अशी, आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. आणि एरवी काय ती तेल लावू देत नाही मला वेण्या घालताना, मग ती तेल नको लावू, मला तेल नाही आवडत. मग असं थोडंसं मालिश केली म्हणजे केस पण वाढतात, कोंडा वगैरे होत नाही केसामध्ये. आपरस साधेच खोबरे तेलानेच करत असते, बाकीचं काही वापरत नाही, फुटी वगैरे फुटत नाहीत केसांना. आणि आमच्या इकडं खूप वाईट घटना घडली.
होय.
घटना म्हणजे काल म्हणजे आमच्या इकडं बिबट्या सुटलेला आहे, त्याच्यामुळं मी ओमला आणि चिवताईला ओरडत असते. बघा तिला खोकला येतोय, ताप पण आला होता, औषधं पेत नाही वेळेत, गोळ्या खात नाही, जेवण नीटनेटकं करत नाही. कुठं बाहेर नेलं की लोक म्हणतात तुला घरचे काय खायला वगैरे देतात का नाही, सगळं घरात खायला असतं. आता प्रत्येक गोष्टीत मी लक्ष देऊ का? जेवण वगैरे वेळेत तिनेच केलं पाहिजे पोटभर. ओमला पण त्या दिवशी त्रास झाला. ओमला सकाळी उठल्या उठल्या जुलाब आणि उलट्या एवढ्या प्रचंड, माहिती का. आणि घरात जास्त सगळीच आजारी म्हटल्यावर मन तरी लागतं का? तुम्ही परत म्हणता पूनमताई सारखं तेच सांगते आजारी आजारी, पण आता काय करणार?
एक आजारी पडलं दुसरं पडतंय.
हा,
पहिल्यांदा पप्पा, दुसऱ्यांदा मी, तिसऱ्यांदा मला.
आणि आमच्या इकडं मी सांगता सांगताच राहिले, आमच्या इकडं खूप वाईट घटना घडली. आमच्या इकडं सुटलेला आहे बिबट्या. आणि पोरांना म्हणते दिवस मावळायच्या आत घरी येत जा, कारण इकडं आमच्या इकडं ना बाया खुरपत होत्या शेतामध्ये, म्हणजे आमच्यापासून थोडं जवळच झाली ही घटना. बाया शेतामध्ये खुरपत होत्या, तर बिबट्यानी एका बाईला त्या उचलून नेलं आणि सगळं खाऊन टाकलंय. इकडं बिबट्याची खूप भीती आहे. तर चला आता चिवताईची केसांची छान मालिश वगैरे केलेली आहे, चांगलं चपचपीत तेल लावलंय केसांना. आता वेणी घालते, डोळ्यात गेलं का बोट, वेणी घालते चांगली. आता चिवताईची वेणी वगैरे घातलेली आहे चांगली, सोडायची नाही अजिबात. आणि आज स्वतःसाठी मी थोडीशी शॉपिंग केलेली आहे. शॉपिंग म्हणजे मला डेली यूजसाठी गाऊन आणायचे होते, तर खूप दिवस झालं गाऊन आणीन आणीन म्हणते. तर बघा असे अल्फाईनचे गाऊन आणलेले आहेत दोन मी, तर फिटिंग करायची आहे गाऊनची पण.
हा कलर एक मस्त आहे आणि हा
असा कलर आहे बघा ह्याचा, आणि हा आहे ब्ल्यू थोडासा. तर गाऊन घातल्यावरती कम्फर्टेबल वाटतं, घरातलं काम आवरायला पटपट काम आवरतं. साडी म्हणजे बाहेर बाजारला वगैरे जाताना काय वाटत नाही. म्हटलं घ्यावं.
असे दोन.
अल्फाईनचे चांगलं सूत वगैरे आहे बरं का, लय भारी.
हे दोन खूप छान आहे.
म्हटलं तुम्हाला दाखव. बाकीचा व्हिडिओ का व्हायला वेळच नाही मिळाला कामामुळं. आणि थोडीशी खरेदी केलेली आहे अजून बाकीची. ते म्हणतात दाजीन ते आजारी ते पूनमताई खरेदी करते, असं काही नाही, पण मला गाऊन घ्यायचे होते. खूप दिवस झाले मी दाजींच्या पाठीमागे लागले होते, मला गाऊन घ्या गाऊन घ्या. आज त्याला मुहूर्त आला, म्हणलं घ्यावं. म्हणजे गाऊन घातल्यावरती पूर्ण अंग झाकून राहतं आणि कम्फर्टेबल वाटतं घरातलं काम करताना का गो. आणि आमची चिवताईला रुसली होती, आमची चिवताईला रुसली होती माझ्यावरती आज, माहिती आहे का.
मम्मीने अजून एक खरेदी केली.
एवढी मम्मी कष्ट करते पोरगी रुसती या म्हणती, स्वतःसाठी काय पण म्हणती. तुला नाही आणत का बाळा? आ अगोदर तुम्ही चांगले दिसले तर मी चांगली दिसते, माहिती आहे का. अगोदर मी तुमचं सगळं करत असते. कोणत्या कंपनीचं नाही माहिती, अल्पाईनचाच आहे. तर चला आता कटिंग करून घेते. नको ग, नको चिवताई, घे ना ते पेन आणि ते घे,
अहो तिथे पेन्सिल दिली एक.
आणि ती वही घे ना मापाची.
हे बघ ना चिवी. चिवी बघ डॉग.
मोबाईल आणखी आपला तिथलं बिन जे वापरत नाही तो मोबाईल घेतला. अगं चिव तोंड दिसत नाही त्याच्यामध्ये.
दिसतंय की नाही? काय झालं तू तर का बघती?
नाही, गणिताचा हिशोब आहे ना. तर आता मी ब्लाऊज कटिंग करून घेते पहिल्यांदा पेपरवरती, त्याच्यानंतर ना ब्लाऊजच म्हणते पेपर कट करून घेते मापाचं. आता जे पांढऱ्या कलरचं पेपर पाहिजे होता तो नाही आपल्याकडं, साधा पेपर आहे. प्रिन्सेस शिव का एक दिवस त्याचा, प्रिन्सेसचा शिव का?
ओमला पण थोडं दाखवते.